आज हा व्हिडिओ सुरू करताना मी तुम्हाला काही शिकवणार नाही, मी तुम्हाला काही सांगणार नाही, मी फक्त एक गोष्ट सांगणार आहे. आणि ही गोष्ट ऐकताना कदाचित तुम्हाला एखाद्या ठिकाणी असं वाटेल, हे तर माझ्याबरोबरही झालंय. आज आपण अशा काळात जगतोय जिथे प्रत्येक जण धावत आहे. कोणी पैशासाठी, कोणी नावासाठी, कोणी ओळखींसाठी, कोणी फक्त दिसण्यासाठी. आणि या सगळ्या धावपळीत जे थांबतात ते मागे पडल्यासारखे दिसतात. पण कधीकधी मागे पडणं नसतं, ते आतून तयार होणं असतं. आजची ही गोष्ट आहे अशाच एका माणसाची, Akshaye Khanna. आज लोक त्याच्याकडे पाहतात आणि म्हणतात, हा ॲक्टर वेगळा आहे, याचा अभिनय खोल आहे, हा जास्त बोलत नाही पण खूप काही सांगतो. पण फार कमी लोक विचार करतात की हा इथे पोहोचायला इतका वेळ का लागला. Akshaye Khanna म्हणजे विनोद खन्नाचा मुलगा आणि बॉलिवूडमध्ये याचा अर्थ काय होतो हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. ओळख तयार, दरवाजे उघडे, फोन उचलले जातात, लोक ऐकतात. पण खरी कसोटी इथे सुरू होते. कारण आयुष्यात मिळालेलं सगळं स्वीकारायचं नसतं आणि मिळालेलं नाकारायची हिंमत सगळ्यांकडे नसते. अक्षय खन्नाच्या वाट्याला संधी आल्या, मोठ्या, चमकदार, पैसा देणाऱ्या. पण तो प्रत्येक वेळी स्वतःला एकच प्रश्न विचारायचा, हे मी खरंच आहे का? आपण मात्र काय करतो? पैसा दिसला की होकार, नाव दिसलं की होकार, लोक काय म्हणतील याची भीती आणि होकार. आणि हळूहळू आपण आपलं मूळ हरवतो. Akshaye Khanna तसं झाला नाही. मग एक काळ आला जेव्हा सगळं थांबलं. चित्रपट चालले नाही, भूमिका विसरल्या गेल्या, नाव कमी ऐकू येऊ लागलं. आणि या टप्प्यावर बहुतेक लोक आतून मोडतात. कारण बाहेरचं यश थांबतं तेव्हा आतला आवाज मोठा होतो. मी कमी आहे का? माझ्यात काहीच नाहीये का? लोक मला विसरले का? हे प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. नोकरीत, व्यवसायात, पैशात, नात्यांत. अक्षय खन्नालाही आले. पण त्याने त्यांची जाहिरात केली नाही. त्याने त्यांच्याशी एकांतात संवाद केला. तो गायब झाला. लोक म्हणाले, आता तो कुठे आहे? त्याचा काळ संपला, तो मागे पडला. पण खरं सांगायचं तर तो मागे पडलेला नव्हता. तो स्वतःला शोधत होता. काही लोकांना पैसा कमी झाला की झोप लागत नाही, काही लोकांना नाव कमी झालं की अस्वस्थता वाढते, काही लोकांना लोक विसरायला लागले की भीती वाटते. पण काही लोक अशा वेळी शांत होतात, कारण शांततेत एक गोष्ट स्पष्ट ऐकू येते, स्वतःचा खरा आवाज. Akshaye Khanna अभिनय करत राहिला, शिकत राहिला, स्वतःला खोलात घडवत राहिला. कोणी पाहत नव्हतं, कोणी कौतुक करत नव्हतं, कोणी टाळ्या वाजवत नव्हतं. पण आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी अशाच शांततेत घडतात. आज आपण पाहतो ना, कोणीतरी अचानक यशस्वी झाल्यासारखं वाटतं, अचानक त्याचं नशीब बदललं, अचानक त्याला संधी मिळाली. पण सत्य असं असतं, तो माणूस खूप आधीपासून तयार असतो. फक्त योग्य वेळ येईपर्यंत तो दिसत नाही.
अक्षय खन्नाच्या बाबतीतही तेच झालं. आज जेव्हा तो स्क्रीनवर दिसतो, तेव्हा तो अभिनय करत नाही असं वाटत नाही. तो फक्त अस्तित्वात आहे असं वाटतं. आणि जेव्हा माणूस स्वतःमध्ये स्थिर असतो, तेव्हा त्याचं काम लोकांपर्यंत पोहोचतं. आजच्या जगात आपण सतत वाढवतो, खर्च, अपेक्षा, ताण, दडपण. पण अक्षय खन्नानं आयुष्य साधं ठेवलं, आवाज कमी ठेवला, दाखवणं टाळलं. कारण ज्याचं आयुष्य नियंत्रणात असतं, तो आयुष्यावर तक्रार करत नाही. वेळ जात राहिली, नवे लोक आले, नवे ट्रेंड झाले. तो मात्र तो थांबलेला होता. आणि थांबणं फार अवघड असतं, कारण थांबलात तर लोक शंका घेतात, थांबलात तर लोक तुम्हाला मोजतात. पण काही वेळा थांबणंच पुढे जाण्याचा एकमेव मार्ग असतो. आज जेव्हा अक्षय खन्ना परत दिसतो, तेव्हा लोक म्हणतात, याचं काम वेगळं आहे, याची प्रेझेन्स वेगळी आहे. कारण तो भुकेला नाही, तो घाबरलेला नाही, तो घाईत नाही, तो तयार आहे. आणि आयुष्यात तयार माणूसच टिकतो. जर आज तुम्हाला वाटत असेल की आपण कमी आहोत, आपण मागे पडलोय, आपला वेळ निघून गेलाय, तर एक गोष्ट लक्षात ठेवा. काही लोक वेगानं जातात आणि थांबतात. काही लोक हळू जातात आणि दूरपर्यंत जातात. अक्षय खन्ना कधीच ओरडला नाही, पण आज लोक ऐकतात. तो कधीच स्वतःला ढकलत नव्हता, पण आज लोक त्याला शोधतात. कारण वेळ आली की आवाजाची गरज उरत नाही. शांतता बोलते, काम बोलतं आणि आयुष्य हळूच तुमच्या बाजूनं वळतं.
हा चॅनलही अक्षय खन्नासारखाच आहे. ओरडत नाही, दाखवत नाही, पण हळूहळू शांतपणे स्वतःला घडवत आहे. आज आपण फार मोठे नसू, पण आपण खरे आहोत. आपण वेळ देतोय, आपण स्वतःवर काम करतोय आणि अशाच लोकांची साथ मिळाली तर आपणही एक दिवस धुरंदरसारखी एखादी हिट गोष्ट नक्की तयार करू. जर तुम्हाला हा शांत प्रवास आवडत असेल, जर तुम्हालाही ओरडण्यापेक्षा वाढणं महत्त्वाचं वाटत असेल, तर या प्रवासाचा भाग व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला एकत्र चालायचं आहे, हळू पण खूप पुढे.